Pune Nashik महामार्ग क्रमांक साठ वर एकलहरे हद्दीत बायपास चौकामध्ये बनवलेले स्पीड ब्रेकर हे वाहनधारकांना डोकेदुखी ठरत आहे. अशा प्रकारच्या घटना दररोज समोर येत असून आज दुपारी या ठिकाणी एक बटाटा घेऊन जाणारा महिंद्रा कंपनीचा पिकअप टेम्पो ब्रेकरमध्ये असल्यामुळे व सदर गाडीमध्ये इंजिन बिघाड झाल्यामुळे त्या गाडीला दुसरी गाडी आणून ओढून न्यावे लागल्याचा प्रकार घडला आहे. शिंदेवाडीकडे जाणारा जो चौक आहे या ठिकाणी नाशिकहून पुण्याकडे जाणाऱ्या बाजूला हायवे प्रशासनाने अपघात होऊ नये याकरिता जे ब्रेकर बनवलेले आहेत ते थोडे जास्त उंचीचे व मोठे झाले असल्या कारणामुळे या ठिकाणाहून जाणारी शेतमाल वाहतूक करणारी काही वाहने व इतर खाजगी वाहने फेल होण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. अशावेळी काही वाहनधारकांनी व प्रवासी वर्ग यांनी मागणी केली आहे की सदर चौकामध्ये जो ब्रेकर आहे त्याची उंची कमी करून त्याची साईजही छोटी असावी आणि जेणेकरून वाहने सहजासहजी त्यावरून पुढे नेता येतील. एकतर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दुपारचे कडक ऊन असते, अशावेळी काही नवीन वाहनधारकांना या स्पीड ब्रेकरचा अंदाज न आल्यामुळे या ठिकाणी त्यांची अचानक तारांबळ होते. त्यांना अचानक गिअर कमी करावा लागतो. अशा वेळी इंजिनमध्ये बिघाड होणे, गाण्या गाड्या बंद पडणे अशा स्वरूपाचे किरकोळ प्रकार हे वारंवार दररोज घडत आहेत. तसेच काही मोटरसायकल स्वार हे सुद्धा स्लिप होत असून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक लोकांनी व नागरिकांनी तसेच वाहनधारकांनी फोनद्वारे कळवले आहे की आपण या ठिकाणी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. एन एच ए आय चे अधिकारी व कर्मचारी कर्मचारी यांनी आम्ही लवकरच या ठिकाणी योग्य त्या सूचना देऊन स्पीड ब्रेकरची उंची कमी करू अशा स्वरूपाचे आश्वासन दिले आहे. ब्युरो रिपोर्ट, एकलहरे तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.